Good morning, Ramakrishna Hari मंडळी. तर बघा, आज आहे सप्ताहाचा समाप्तीचा शेवटचा दिवस. तर आत्ता वाजले सकाळचे साडेचार पहाटेचे. तर आज मी पहिल्यांदा जाणार आहे काकड आरतीला. तर काकड आरतीला जाण्यासाठी अजून तर काही घरातलं कोणी उठलं नाही, अजून पाण्याचा बंब पेटवायचा आहे. पण तोपर्यंत मी इथं ह्या मशीनवरती पाणी गरम करते आंघोळीसाठी दोन पातेले, कारण इकडं जरा गार लागते. पुण्यात तर मी थंड पाण्याने आंघोळ करायची, पण इथं आल्यापासून जरा गार लागते, तर गरम पाणी घ्यायला लागले. तर आता काकड आरतीला बघूयात कसं काय होतंय, किती वाजता पोचते मंदिरात ते सगळं. चला तर बघा, अजून दिवस उगवलेला नाहीये, पहाटच आहे. तर मी मंदिरात पोचली, माझ्यासोबत आलेत पप्पा आणि इकडे कार्यक्रम चालू आहे मंदिरातला. आता काय कार्यक्रम आहे ते दाखवते. तर बघा, झालं काकडा आरती विरती झाली, सगळी गँग जिकडच्या तिकडे गेली. तर आम्ही बसलेलो इकडे झाडलोट करत, रांगोळी काढत. तर हिवाळी रांगोळी काढली. बघा आता तुम्ही दिसणार आहे व्हिडिओ मध्ये. हा हा तर हे सासरे आहेत माझे आणि सगळा मंदिराचा कारभार हे सांभाळतात. ह्यांच्याशिवाय मंदिरात काय हेच नाही होत, कुठलीच गोष्ट होत नाही, आहे का नाही? <laughs> आहे ना बाप्पा? <laughs> चला मग निघू का? तर बघा, आता फायनली आम्ही निघालो मंदिरात जायला. तर इकडं आम्ही नऊवारी घातली, इकडं आहेत आमच्या ननंदबाई. तर ह्यांनी नऊवारीचं नाटक काढलेलं, नऊवारी नऊवारी करून नऊवारी घालून स्वतः सहावारी घालून आल्यात आणि आम्हाला नऊवारी घालायला लावली. असं केलंय, <laughs> गंडवलं आहे का नाही? <laughs> आईस्क्रीम शंभूला ऑलरेडी ह्यांनी आईस्क्रीम दिले आणि आईने विचारलं शंभूला आईस्क्रीम खाल्ली का, तर नाही म्हणतोय बच्चन. आणि हे तर काय चोकोबार खातोय हरामजादा. चला
होणार पाप आणि होणार पुण्य ज्या वेळेला तराजू सारखं समसमान होईल त्यावेळेला पुन्हा मानवी जन्म मानव
पाप पुण्य करुणी जन्म.
तर बघा, झाला सप्त्याची समाप्ती पण झाली. आता बराचसा उशीर झाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज इकडे महाबळेश्वरमध्ये खूप सारा पाऊस झाला, तुफान पाऊस झाला, लाईट पण गेलेली. तर मध्यंतरी मला काही ब्लॉग दाखवताच नाही आलं. तर ही वाली मी मम्मींची साडी घातली जी की अठराशे सत्तावन्नची. आणि आज आहे आमच्या मोठ्या जाऊबाईंचा, थोरल्या जाऊबाईंचा बर्थडे. तर ते तिकडच्या पलीकडच्या घरी राहतात. तर आम्ही चाललोय बर्थडेचा केक काट कट करायला. इकडे बऱ्यापैकी स्वयंपाक झाले, भाकरी बिकरी झाल्यात, फक्त काहीतरी भाजी करायची येऊन. तर पप्पा, मम्मी अँड मी आणि डंबू, तर आम्ही चाललोय केक कट करायला. कुठं काय नाही करत मुंग्या, चल घाबरट मुलगा. फायनली बर्थडे गर्ल बसल्या बर्थडे करायला आणि बर्थडे गर्ल शेजारी बर्थडे गर्लची गर्ल.
मग काय उघडी आहे का? घातलीच की आहे ना गारो.
साडी घातली.
हा, तर फायनली आता माझा नंबर आला पप्पांच्या भाषेत आहे ना पप्पा?
सर तिकडे.
पप्पांनी कुठे लावला आता?
अरे भाऊ, तुम्ही पोरं आहे
आ एक काम करा ना, मळवट भरून टाका डायरेक्ट.
असू देत की.
आता पतिदेवांनी लईच मोठं गिफ्ट आणले, ताटात दिसायला लागले. आता बघूयात काय आहे.
खोलून खोलून ठेवा तुम्ही लगेच.
मी पण एक्सायटेड झाले, एक्सायटेड.
एक घड्याळ कोणाच खाली पडले रे?
हम्म हम्म
ते आता दिसलं पाहिजे ना ब्लॉक मध्ये काय आणलं ते.
ठेवा आता, झालं.
उघडते ते घ्या.
हा, अहो त्यांनी उघडायचं असतं, तुम्ही कुठं, तुम्ही द्या फक्त
उघडायचं.
हो.
त्यांना उघडायला लावा. हा.
उघडू का?
हम्म.
हा, देताना बघ, काढायचं नाही व्हिडिओ.
ओ हो, हा वाच एकच नंबर, मस्तच. किती तोळ्याचं आहे हो?
दोन.
दोन तोळे, राऊंड फिगर. होय, मस्त झालंय की, छान झालंय, मस्त झालं.
बघू.
डिझाईन पण छान आहे नवीन स्टाईलचे, भारी. आ, काय thank you बिंक्यू म्हणायची पद्धत आहे का नाही?
Thank you.
कापा.
कसं आडवं पडू नकोस.
हे यार म्हणा की काय पण.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday छायाताई, happy birthday to you.
आता कुणाला चारू?
थांब ना.
लावा लावा, रंगवा जरा, जावा रंगवा जरा.
हम्म. अरे थोडासा चार.
पे तसं नाही बोलायचं. शंभू फटकी दे ना. हम्म. वा वा वा, very good girl, very good girl.
हे पण वर कुठे?
हम्म, भरवा नाकावर लावा ना, नाकाच्या शेंड्यावर.
ओके का? थांब की.
शेंडा राहिला की तसाच. हा, जरासं लावा म्हणजे चांगलं. हा, आता परफेक्ट, आता परफेक्ट झालं.
धरा की तुम्हाला.
आणू.
एवढा एवढा चालला तर केक संपवली.
आणूच काय बाई, पहिला.
केक खाऊ द्या मला.
तर बघा, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. ॲक्च्युली आजचा ब्लॉग खूप छोटा झाला, कारण सप्ताहाच्या समाप्तीच्या दिवशी एवढं काही नव्हतं. काल्याचं कीर्तन झालं, त्याच्यानंतर जेवण वगैरे करून घरी आलो आणि खूप सारा पाऊस झाला, लाईट वगैरे गेली, तर मला काहीच मध्यंतरी दाखवता नाही आलं. तर ताईंचा बड्डे पण झाला सेलिब्रेशन. तर हा आजचा छोटासा असा मिनी ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कंटेंटसोबत. तर चला तर मग भेटूयात लवकरच. रामकृष्ण हरी मंडळी, बाय बाय.
Bye bye.